गोंदिया जिल्हा शल्यचिकित्सक अमरीश मोहबे यांनी गेल्या 3 वर्षापासून विविध भ्रष्ट कामात गुंतलेले आहेत. त्यांची विविध तपास समित्यांनी चौकशी केली आहे आणि काही तपासात ते दोषी देखील आढळले आहेत. त्यांच्या विरोधात नागपूरच्या उपसंचालका डॉक्टर कांचन वानेरे यांच्या कामाबद्दल ताशेरे ओढले आहेत. अनेक प्रकारचे बोगस प्रमाणपत्र वाटलेले, त्यामुळे विविध समस्यांना त्यांना दोषी ठरवले असताना सुद्धा अद्यापही त्यांना निलंबित करण्यात आलेले नसून कोणतेही कार्यवाही देखील करण्यात आली नाही. या विरोधात गोंदियातील डॉक्टर नितीश बाजपेयी यांनी जिल्हाधिकारी यांना भ्रष्टाचाराचे कागदांचे हार घालून निवेदन देत डॉक्टर अमरीश मोहबे यांना त्यांच्या भ्रष्टाचाराबद्दल लवकरात लवकर निलंबित तसेच उचित कार्यवाही करा, अशी मागणी डॉक्टर नितेश बाजपेयी यांनी केली. गोंदिया जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अमरीश मोहबे यांनी जिल्ह्यामध्ये गेल्या 3 वर्षामध्ये कोणकोणते भ्रष्टाचार केले त्यांची माहितीसुद्धा दिली आहे. यात 19 मृत झालेल्या व्यक्तींना फिटनेस प्रमाणपत्र देणे, बेकायदेशीर गर्भपात मंजूर करणे, बेकायदेशीर नर्सिंग होमला मान्यता देणे, जिल्ह्यातील सर्व रुग्णालयांकडून मनमानी पद्धतीने पैसे वसूल करणे आणि पैसे न भरल्यास जिल्ह्यातील सर्व रुग्णालयांचे कामकाज बंद करणे, अवैध सोनोग्राफी केंद्रांना मान्यता, सरकारी रुग्णालयात कार्यरत डॉक्टर व इतर कर्मचाऱ्यांकडून पगाराच्या नावाखाली खंडणीशिवाय CS doctor Mohbe यांनी अनेक भ्रष्टाचार केले आहेत. डॉक्टर मोहबे यांच्या सर्व भ्रष्टाचाराचे पुरावे आरोग्य विभागाला देण्यात आले असून काही तपास समित्याद्वारे ही चौकशी केली आहे. याशिवाय गोंदिया जिल्ह्यातील विविध वृत्तपत्रकामध्ये 50हून अधिक वेळा हा विषय प्रसिद्ध झाल्याने आरोग्य विभागाची प्रतिमा ढासळली आहे. त्यासाठी मोहबे यासारख्या भ्रष्ट अधिकाऱ्याला कारवाई होणे गरजेचे आहे. या सर्व प्रकारच्या डॉक्टर अमिश मोहबे यांना तात्काळ पदावरून हटवून निलंबित करावे, अशी मागणी गोंदिया जिल्ह्यातील प्रजित नायार यांना निवेदन देऊन केली आहे. News reporter Suresh Jipkate, Zee India 24 Taas, Gondia.
जी भैया, क्या बताएंगे, काय का निवेदन देने आज प्रदर्शन करते हुए आया है, काय का प्रदर्शन और क्या निवेदन के लिए आया था?
मैं आपके चैनल के माध्यम से बताना चाहूँगा, गोंदिया जिला शल्य चिकित्सक अमरीश मोहबे ने जो 19 मरे हुए लोगों को, जिनकी मौत 2018, 19, 20 में हो गई थी, उनको 2024 में भी पैसे लेकर फिटनेस सर्टिफिकेट दिए हैं। दूसरा, नागपुर के एक दंपत्ति को जो फर्टाइल कपल है उसको इनफर्टिलिटी सर्टिफिकेट दिया है। इसके साथ ही उसने गोंदिया में कई इलीगल नर्सिंग होम सैंक्शन किए हैं, कई इलीगल सोनोग्राफी सेंटर सैंक्शन किए हैं। इन सबके विरोध में हम लोग आज ये स्मरण पत्र देने आए हैं, जिसमें इतनी सारी चौकसियाँ उस पर बैठ चुकी हैं और 50 से ज़्यादा बार ये खबरें छप चुकी हैं, परंतु अभी तक इस पर कोई कार्यवाही नहीं हुई है। इसीलिए आज उन्हीं चौकसी समितियों के ये सारे दस्तावेज, उनके फिटनेस सर्टिफिकेट और साथ में उन्होंने जितनी भी गड़बड़ियाँ की है उन सभी के दस्तावेजों की माला बनाकर हम लोग यहाँ पहुँचे हैं।
कलेक्टर साहब को निवेदन थे, ऊपर में भी निवेदन, कोई ऊपर से कार्रवाई हुई है, कोई पत्र आया है?
मेरे पास 10 से ज़्यादा पत्र है। यदि आप यहाँ से देखना शुरू करेंगे तो कलेक्टर साहब, उप संचालक, डिविजनल कमिश्नर विजय लक्ष्मी बिदरी, मुख्यमंत्री, मुझे मुख्यमंत्री का भी पत्र है, परंतु इन सभी पत्रों के बाद भी अभी तक कोई कार्यवाही नहीं हुई है। इसीलिए हम कलेक्टर साहब के माध्यम से मुख्यमंत्री के नाम एक स्मरण पत्र आज फिर भेज रहे हैं।